स्वरूपाचा संयोगी स्वरूपाची झाला योगी, या कारणे वितरागी निरंतर स्थिती बाणता स्वरूपाची चिंता सोडली देहाची, या कारणे होणाराची चिंता नसे. आपल्या देहाचं काय होईल काय नाही काय नाही, कोण सांभाळीन त्याला, कोण त्याला अग्निदाह देईन, काही नाही. कारण स्वरूपाची स्थिती बांधल्यामुळं देहाची पण चिंता काय झालेली सुटून गेलेली आहे. साधू स्वरूपीच राहते ते संघाची नस आहे, म्हणून साधू तो न पाहे माना अपमान, तिचा संघ राहिलेला नसतो म्हणून मान अपमान त्या ठिकाणी राहिलेला नसतो. अशा पद्धतीनं सकळ धर्मामध्ये धर्मस्वरूपी राहणे हा स्वधर्म. सगळ्यात धर्म श्रेष्ठ कोणता आहे? देवाचं स्वरूप अनुसंधान राहणं, नेहमी देवाच्या स्वरूपाच्या ठिकाणी वृत्ती आपली त्या ठिकाणी राहणं हेच खरा स्वधर्म आहे. धरिता साधूची संगती आपाशाची लागी स्वरूपस्थिती स्वरूपानती लक्षण. म्हणून साधूंची संतांची संगती त्या ठिकाणी धरल्यानंतर आपल्यालाही ती वृत्ती त्या ठिकाणी हळूहळू काय होत असते, तयार होत असते. मग काय स्वरूप राहिल्यामध्ये अवगुण अवघेची सांगती. आपली मती एकदा स्वरूपामध्ये गेली की अवगुण हळूहळू सुटल्या जातात, परंतु याची संत संगतीची निरूपणाची पाहिजे. म्हणून याला संत संगती अत्यंत गरजेचं आहे. पण संत सत्य पाहिजे, खरा पाहिजे, संत कृपाळू पाहिजे, उदार पाहिजे, संत ब्रह्मनिष्ठ पाहिजे त्या ठिकाणी असणारा साधू आपल्याला त्या अवस्थेकडे घेऊन जाणारा असा असला पाहिजे. त्या साधूच्या संग साधू बोध झाला मिळून या ठेला ठाईचा मुरला अनुभव कापुराई उजळल्या ज्योती ठाईची समाप्ती मोक्षरेखे आला भाग्य विनकला साधूचा अंकिला हरिभक्ती ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी हरी दिसे जनिमनी आत्मतत्वी हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी. हा समास आणि ज्ञानोबारायांचा हा अभंग अगदी योग्य आहे. ज्ञानोबारायांनी साधूंचं सगळं त्या ठिकाणी साधूंच्या संगतीमध्ये माणूस कसा होतो या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. कोणे स्थितीने राहते, कैसा अनुभव पाहते, रामदास म्हणे श्रोती अवधान द्यावे. त्या ठिकाणी ते साधू कोणत्या स्थितीने राहतात, कसा अनुभव पाहतात, जगाचा अनुभव कसा घेतात. म्हणून स्वतःला रामांचे दास म्हणून घेणारे एवढे मोठे अधिकारी असताना स्वतःला रामाचा दास म्हणून घेतात असं त्या ठिकाणी आपल्याला सांगतात. पुढच्या समासामध्ये बघा. नाम श्रीराम समर्थ श्रीराम. जनाचे अनुभव पुसता कळहो उठिला अवचिता आकथा कल्लोळ श्रोता कौतुके ऐकावा श्रीराम. एकमती हा संसारू करिता पाविजे पैल पारू आपला नव्हे ती जोजारू जीव देवाचे श्रीराम.
एक म्हणती संसार खोटा भरावे यावाचे तिने एक म्हणती कोठे जावे व्यर्थाची का तयार असावे आपले आचरणाचे असावे एक म्हणती कैसा असावे एक म्हणती कर्म संकटाने एक म्हणती भवतापरी वासना एक म्हणती कार भाव आवडी पावती देव हे रहे अवघे भाव एक म्हणती एक म्हणती देव त्याची सर्व माय बाप नारायण मनाचा एक म्हणती शास्त्र तेने परमाने जावे परलोकी. एक म्हणती अवगुण शास्त्र पाहता पुरविना या कारणे साधना शरण जावे.
एक म्हणती सांडा घोटी वायाची करीती चाहुटी सर्वास कारण पोटी भूतदया असावी श्रीराम. एक म्हणती एकची बरवे आपुल्या चारे असावे अंतकाळी नाम घ्यावे सर्वोत्तमाचे श्रीराम. एक म्हणती पुण्य असेल तरीच नाम येईल नाही तरी भुदी पडेल अंतकाळी श्रीराम. एक म्हणती जीत असावे तवची सार्थक करावे. एक म्हणती फिरावे तीर्थाटन श्रीराम. एक म्हणती आका अगाध महिमा भूमंडळी दर्शन मात्रे होळे होयळी महापातकाची श्रीराम. एक म्हणती तीर्थ स्वभावे कारण मन आवरावे. एक म्हणती कीर्तन करावे सावकाश श्रीराम. एक म्हणती योग बरवा मुख्य तोची आधी साधावा देहो अमरची करावा अकस्मात श्रीराम. काळा वचना करू नये. एक म्हणती धरावी सोये भक्ती मार्गाची श्रीराम. एक म्हणती ज्ञान भरवे. एक म्हणती साधन करावे. एक म्हणती मुक्त असावे निरंतर श्रीराम. एक म्हणती अनरगळा धरी पापाचा कंटाळा. एक म्हणती रे मोकळा मार्ग आमुचा श्रीराम. एक म्हणती हे विशेष करू नये निंदा द्वेष. एक म्हणती सावकाश दृष्ट संग त्यागावा श्रीराम. एक म्हणती ज्याचे खावे त्या सन्मुखची मरावे.
एक म्हणती मग करावी का वृत्ती सावकाश श्रीराम. एक म्हणती
मग सकळ योग बरवा, कारण दुष्काळ न पडावा म्हणजे बरे श्रीराम. एक म्हणती तपोनिधी होता वळती सकळ सिद्धी. एक म्हणती रे आदी इंद्रपद साधावे श्रीराम. एक म्हणती आगम पहावा, वेताळ प्रसन्न करोनी घ्यावा, तेने पाविजे देवा स्वर्गलोकी श्रीराम. एक म्हणती अमोमत्र, तेने होईजे स्वतंत्र, श्रीहरी जयाचा कळत्र तची ओळे श्रीराम. की लागले सर्व धर्म, ते ते कैचे क्रियाकर्म. एक म्हणती कुकर्म तिच्यामध्ये श्रीराम. एक म्हणती एक साक्षेप, करावा मृत्युंजयाचा जप, तेने गुणे सर्व संकल्प सिद्धी ते पावती श्रीराम. एक म्हणती बटू भैरव, तेने पाविजे वैभव. एक म्हणती झोटिंग सर्व पूर्वी तसे श्रीराम. एक म्हणती काळी कंकाळी, एक म्हणती भद्रकाळी, एक म्हणते उचिष्ट चांडाळी साहे करावी श्रीराम. एक म्हणती विघ्नहर, एक म्हणती भोळा शंकर, एक म्हणती सत्वर पावे भगवती श्रीराम. एक म्हणती मल्हारी, एक म्हणती महाबरी भक्ती व्यंकटेशाचे श्रीराम. एक म्हणती प्रयत्न करावा, एक म्हणती भरा भरावा देवाचा वरी श्रीराम. एक म्हणती देव कैचा अंतची पाहतो भल्यांचा, एक म्हणती हा युगाचा युगधर्म श्रीराम. एक आश्चर्य मानिती, एक विस्मयो करीती, एक कंटाळून म्हणती काय होईल ते पाहावे श्रीराम. ऐसे प्रापंचिक जन लक्षणे सांगता गहन, परंतु काही एक चिन्ह अल्पमात्र बोलिले श्रीराम. हा स्वभाव ज्ञात्याचा कैसा अनुभव, ते सांगितलेलं सर्व सावधायका श्रीराम. एक म्हणती करावी भक्ती, श्रीहरी देईल सद्गती. एक म्हणती ब्रह्मप्राप्ती कर्मेची होय श्रीराम. एक म्हणती भोग तुटेना, जन्म मरण हे तुटेना. एक म्हणती अज्ञानाच्या श्रीराम. एक म्हणती सर्व ब्रह्म, ते ते कैचे क्रियाकर्म. एक म्हणती हा धर्म बोलोची नये श्रीराम. एक म्हणती सर्व नासे, उरले तेची ब्रह्मासे. एक म्हणती ऐसे नसे समाधान श्रीराम. अनुभवाचे वेगळे वर्म म्हणती एक श्रीराम. एक म्हणती हे न घडे, अनुर्वाच्य वस्तू घडे, जे बोलता मौन्य पडे वेदशास्त्राशी श्रीराम.
श्रोता अनुवादला म्हणे निश्चय कोण केला, सिद्धांत मते अनुभवला उरे कैचे श्रीराम. अनुभव देही वेगळाले हे पूर्वीच बोलिले, आता काही एक केले नवचिती श्रीराम. एक साक्षत्व वर्तती साक्षी वेगळाची म्हणती, आपण द्रष्टा ऐसी स्थिती स्वानुभवाची श्रीराम. दृश्यापासून द्रष्टा वेगळा ऐसी अलिप्तपणाची कळा. आपण श्रीराम आत्मा आत्मा जाणला एका
आपण अनुभव
श्रीराम.
प्रपंच सांगूया सर्व काही नाही तोची देव ऐसे म्हणती श्रीराम. दृश्य अवघे वेगळे गेले वेगळे दृश्य तेची ब्रह्मा म्हणून म्हणती एक श्रीराम. परी ते ब्रह्म
नये.
शून्यत्व इकडे दृश्य तिकडे देव तया समर्थ बुद्धी सर्व ओळखिले सेवकास परी ते अवघे कल्पिले लागले कथा श्रीराम. तैसे शून्यत्व कल्पिले ब्रह्म पुढे लेखता ब्रह्म शून्यत्वाचा आकार ब्रह्म गेला श्रीराम. परी हा वाणी वेगळे वेगळा तैसे आधी वेगळेपणे वेगळे वृत्ती कोटी संदेह पावले शून्यत्वाचा श्रीराम. भिन्नपणे अनुभविले तया वस्तू वस्तू आपण्याची पाहणे निश्चयाची भिन्नपणे शून्यत्व आहे. या कारणे शून्यता मनती साधकाची पाहे आत्मा श्रीराम. मनती सांगितले संत म्हणावे पदार्थ सर्व तोची आपण आपण अनुभव
श्रीराम.
गोपीचरण प्रभू गेले तव ते साधकास कार्य अनुभवाची मुख्य श्रीराम. आपण वस्तू ज्ञान आत्मज्ञान बोलिले पाहिजे इति श्रीदास बोले गुरु शिष्य समाजा.
इंजिन बंद पडल्यामुळे डबे पुढे पळायला लागले.